कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
लहान शहरांमध्येही आता घरपोच किराणा मिळणार आहे. एनपीसीआयचे नवे नियम लागू झालेले आहेत. तर जगातील 1.4 कोटी मुलं लसीकरणापासनं वंचित आहेत. आणि गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेची आगळी वेगळी कार फेरी सेवा सुरू होणार आहे. भारत आणि बांगलादेशची चिंता वाढलेली आहे, तर भारत पाकिस्तान सामना रद्द झालेला आहे. सेटवर उशीर म्हणजे पाणीपुरीचा दंड होतो असं नम्रता संभेराव म्हणालीये. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 21 जुलै, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ऑनलाईन वस्तूंची. ऑनलाईन वस्तू घरपोच 10 मिनिटात पोचवणाऱ्या क्विक कॉमर्स कंपन्यांनी आता केवळ महानगरांपुरतं मर्यादित न राहता लहान शहरांमध्येही आपलं स्थान बळकट केलेलं आहे. सध्या या कंपन्यांच्या ग्राहकांपैकी 1/4 ग्राहक लहान शहरांमधील आहेत. या कंपन्यांचा विस्तार 100हून अधिक लहान शहरांमध्ये झालेला आहे. क्विक कॉमर्स कंपन्यांनी महानगरांमधील किराणा दुकानदारांचा व्यवसाय आधीच कमी केलाय. आता लहान शहरांमधल्या किराणा दुकानदारांसाठीही तो धोकादायक ठरतोय, अशी भीती किराणा व्यावसायिकांकडनं व्यक्त केली जाते. सुरुवातीच्या काळात लोकांची खरेदी क्षमता तसंच सोयीनुसार जादा पैसे देण्याची तयारी यामुळे ही सुविधा फक्त महानगरं आणि मोठ्या शहरांपुरतीच मर्यादित होती. त्याबरोबरच क्विक कॉमर्स यशस्वी होण्यासाठी जलद वितरण नेटवर्क असणं गरजेचं होतं. लहान शहरांमध्ये रस्ते आणि दिलेले पत्ते स्पष्ट नसल्यामुळे 10 मिनिटात सामान घरपोच देणं कठीण होतं. जलद कार्यप्रणालीसाठी गोदामं तसंच कर्मचाऱ्यांच्या उपलब्धतेची गरज लहान शहरांच्या तुलनेत कमी होती. लहान शहरांमध्ये लोकांच्या मागणीचं मूल्य कमी असल्यानं नफा कमवणंही कठीण होत होतं. परंतु लहान शहरांमधील ग्राहक आता क्विक कॉमर्स ॲप्सवर असलेल्या पर्याय आणि सुविधांकडे आकर्षित होताना दिसतायत. त्याचं मुख्य कारण म्हणजे स्थानिक किराणा दुकानांच्या तुलनेत क्विक कॉमर्स या ॲपवर वस्तूंची असणारी उपलब्धता आहे. क्विक कॉमर्स कंपन्या जयपूर, वाराणसी, पटना, भोपाळ, अमृतसर, कानपूर, उदयपूर यांसारख्या लहान शहरांमध्ये सेवा देत आहेत.
कालांतरानं क्विक कॉमर्स कंपन्यांसाठी नवीन बाजारपेठा खुल्या होतील. त्यामुळे त्यांच्या विस्तारात मोठा बदल होऊन स्थानिक किराणा दुकानांचा व्यवसाय आणखी अडचणीत येण्याची शक्यता MK ग्लोबलच्या अहवालात वर्तवण्यात आलेली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची. राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं पूर्वी मंजूर केलेल्या कर्ज रकमेच्या वापरासंदर्भात नवीन नियम जारी केले आहेत. हे नियम 31 ऑगस्ट 2025 पासून लागू होणार आहेत. ज्यासाठी बँकेनं कर्ज मंजूर केलंय केवळ त्याच विशिष्ट कामासाठी त्या रकमेचा वापर केला जावा, हा या नियमांचा मुख्य उद्देश आहे. नवीन नियमांनुसार क्रेडिट लाईनमधून मिळालेल्या रकमेचा वापर केवळ त्याच कामासाठी करू शकतील ज्यांच्यासाठी त्यांना कर्ज मिळालेलं आहे. उदाहरणार्थ, जर शिक्षणासाठी कर्ज घेतलं असेल तर त्याचा वापर इतर कोणत्याही खर्चासाठी करता येणार नाही. ही नवीन व्यवस्था बँकांना सर्व व्यवहारांवर नजर ठेवण्याची परवानगी देणार आहे. जर एखाद्या ग्राहकानं क्रेडिट लाईनचा चुकीच्या उद्देशासाठी वापर केला तर बँक तो व्यवहार थांबवू शकेल. ही या नवीन प्रणालीची सर्वात मोठी विशेषता मानली जाते. तसंच कोणतेही व्यवहार मंजूर करण्याचे निर्णय बँक आपल्या धोरणांनुसार घेईल. एप्रिल 2023 मध्ये क्रेडिट लाईन जोडण्याची सुविधा सुरू करण्यात आली होती, परंतु तेव्हा नियंत्रण आणि देखरेख करण्याची व्यवस्था कमकुवत होती. अनेकदा असं निदर्शनास आलं की सदर कर्जाचा वापर हा ग्राहक उद्देशांव्यतिरिक्त इतर कामांकरता करतायत. या गैरवापरामुळे बँकिंग प्रणाली आणि ग्राहक सुरक्षा यांवर नकारात्मक परिणाम होत असताना राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं हा गैरवापर रोखण्यासाठी हे नवीन नियम लागू केले आहेत. ही सुविधा 2 लाखांपर्यंत उपलब्ध आहे. सहसा चांगल्या क्रेडिट स्कोअर असलेल्या ग्राहकांना ही दिली जाते. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात लसीकरणापासून वंचित राहिलेल्या मुलांची. जागतिक आरोग्य संघटना आणि युनिसेफनं 2024 साठी सादर केलेल्या अहवालानुसार जगभरातील तब्बल 1.4 कोटींहून अधिक मुलांना लसीचा एकही डोस मिळालेला नाहीये. ही संख्या मागल्या एक वर्षापासून एवढीच असून यातील 52% मुलं केवळ 9 देशांमधली आहेत, ज्यात भारताचाही समावेश आहे. Sudan, Congo, Ethiopia, Indonesia, Yemen, Afghanistan, Nigeria आणि अंगोला हे इतर देश आहेत. लसीकरणानं दरवर्षी 35 ते 50 लाख लोकांचा मृत्यू टळू शकतो असं अहवालात म्हटलेलं आहे. तर घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला या लसीकरणात थोडी सुधारणा दिसून आलेली आहे. यांच्या लसीकरणात थोडी सुधारणा दिसून आलेली आहे. 2024 मध्ये एकूण 90% मुलांना पहिला डोस तर 85% मुलांना तीनही डोस मिळालेले आहेत.
WHOचे महासंचालक टेड्रोस अधानोम यांनी मदत निधीत कपात आणि लसींबद्दलच्या चुकीच्या माहितीमुळे दशकांच्या प्रयत्नांना धक्का बसू शकतो अशी चिंता व्यक्त केली आहे. जगभरात गोवरच्या रुग्णांमध्ये मोठी वाढ झालेली आहे. 2024मध्ये 60 देशांमध्ये गोवरचा उद्रेक झाला. युरोपमध्ये 1.25 लाख प्रकरणं आढळून आलेली आहेत. अमेरिकेत 3 दशकातील सर्वात मोठा उद्रेक नोंदवण्यात आलेला आहे. अमेरिकेनं लसीकरण कार्यक्रमांना दिलेल्या मदतीत कपात केल्यानं त्याचे गंभीर परिणाम होतील असं अहवालात म्हटलेलं आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केवळ WHOच नाही तर जागतिक आरोग्य उपक्रमांसाठी अब्जावधी डॉलर्सची मदत थांबवली आहे. त्यामुळे जागतिक आरोग्य यंत्रणेपुढील आव्हानं वाढली आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एका आगळ्या वेगळ्या कार फेरी सेवेची. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वेनं प्रवाशांसाठी एक आगळी वेगळी कार फेरी सुविधा सुरू केली आहे. देशात प्रथमच खाजगी 4 चाकी गाड्या रेल्वेनं वाहून नेण्याची सेवा सुरू होतीये. ही सेवा कोलाड महाराष्ट्र ते वेर्णा दरम्यान 23 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. त्यामुळे रस्तेमार्गे 22 तासांचा प्रवास रेल्वेनं अवघ्या 12 तासात होणार आहे. कोकण रेल्वेच्या या योजनेद्वारे या विशेष रेल्वेमध्ये एका कारसोबत 3 प्रवाशांना तृतीय श्रेणी वातानुकूलित डब्यातून प्रवास करता येईल. त्यासाठी एकेरी प्रवासासाठी 7,875 रुपये शुल्क आकारलं जाईल. या रेल्वेची एका वेळी एकूण 40 कार वाहून नेण्याची क्षमता आहे. कोलाडहून ही रेल्वे सायंकाळी 5 वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता वेर्णाला पोहोचेल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारत आणि बांगलादेशच्या चिंतेची. चीन भारतीय सीमेला लागून असलेल्या अनेक भागात सतत काही बांधकामं करत आहे. भारताच्या सततच्या आक्षेपांना न जुमानता चीननं आपली योजना बदललेली नाहीये. जगातील सर्वात मोठ्या धरणाच्या बांधकामाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. हे काम अरुणाचल प्रदेशातल्या भारतीय सीमेजवळल्या तिबेटमध्ये ब्रह्मपुत्रा नदीवर सुरू झालेलं आहे. या महाकाय धरणाच्या बांधकामासाठी सुमारे 167.8 अब्ज डॉलर्स इतका खर्च येईल. जगातील सर्वात मोठा पायाभूत सुविधा प्रकल्प मानल्या जाणाऱ्या या जलविद्युत प्रकल्पामुळे भारत आणि बांगलादेश या नद्यांच्या प्रवाहातील देशांमध्ये चिंता निर्माण झालेली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. दहशतवाद्यांनी एप्रिल महिन्यात पहलगाम इथं केलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारताच्या माजी खेळाडूंनी जागतिक अजिंक्यपद लिजंड स्पर्धेतील पाकिस्तान विरुद्धच्या लढतीत न खेळण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भारत पाकिस्तान यांच्यामधला रविवारचा बर्मिंगहम इथं नियोजित क्रिकेट सामना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या स्पर्धेच्या संयोजकांकडनं या प्रसंगी सांगण्यात आलं की पाकिस्तानचा हॉकी संघ यावर्षी भारतात खेळण्यासाठी जाणार आहे. भारत पाकिस्तान यांच्यामध्ये व्हॉलीबॉल सामनाही पार पडणार आहे. त्यामुळे जागतिक अजिंक्यपद लिजंड स्पर्धेतही या दोन देशांमधील सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन्ही देशातील जनतेला आनंद मिळवून देता यावा यासाठी हा प्रयत्न करण्यात येत होता. मात्र असं करण्याच्या प्रयत्नात आमच्याकडनं काहींच्या भावना दुखावल्या गेल्यात, यासाठी आम्ही माफी मागतो. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री नम्रता संभेरावची. अभिनेत्री नम्रता संभेरावनं सेटवरला एक मजेदार व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत उशिरा सेटवर येणाऱ्या कलाकारांना दंड म्हणून पाणीपुरी पार्टी द्यावी लागते असा खुलासा करण्यात आलेला आहे. नम्रता संभेरावनं एक खास व्हिडिओ शेअर करत सांगितलंय की आमच्या सेटवरल्या उशिराची शिक्षा म्हणजे मनोरंजन दंड. आम्ही उशीर केला की दंड भरतो आणि त्या भरलेल्या पैशांनी आम्ही सगळे मिळून पाणीपुरी पार्टी करतो. तिचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. हास्य जत्रेच्या कलाकारांमधील आपुलकीचं नातं या व्हिडिओतनं स्पष्ट दिसतंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.